देखो, असं पायरी धरून जाणार आहे. करू बघू शकते, देखा गुफा आहे. तर मित्रांनो, आपण किल्ल्यावर आले. आता किल्ल्यावर तुमचे संपूर्ण फिरून दाखवणार आहे. गुफामध्ये महादेवचे मंदिर पण आहे, ते पण दाखवणार आहे आणि हे लोकेशन कोणतं आहे ते पण सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. भाऊसुनी, आज 17 तारीख आहे, 19 तारीखला शिवजयंती आहे आणि शिवजयंती निमित्त एक नवीन ब्लॉग घेऊन आलाय. आमचे खानदेश बालासाठी हे ब्लॉग एकदम छान होणार आहे, कारण खानदेशमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजचे एवढे लाईव्ह भारी किल्ला आहे, बाकी लोकांचे माहिती नाही आहे. आणि मी आज तिथे व्हिजिट करणार आहे ते डोंगरवर आणि ते किल्लावर. किल्ला खूप उंचावर आहे आणि तो किल्ला आपण व्हिजिट करणार आहे आणि तुमचे दिखावणार आहे तिथला हिस्ट्री काय, इतिहास काय आणि तिथे मंदिर पण आहे एक वरती महादेव मंदिर पण आहे, ते पण देखायचं प्रयत्न करू. आता सकाळी 10 वाजले, तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आणि बघा, हे माझं इन्स्ट्रुमेंट वगैरे रेडी आहे, mic, power bank, cable, GoPro सगळं रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. तर चला आता आपण जाऊ आणि जाऊन ते संपूर्ण फिरून दाखायचं प्रयत्न करू. तर मित्रांनो, सध्या आपण आहे आरबी पा. आरबी इकडनं बाजूला चालले गेले नाशिक आणि इकडे पाठीमागे धुळे. धुळे इथून 16 किलोमीटर आहे आणि मालेगाव आहे 70 किलोमीटर. आरबी गावमा आले की इथे कोणाला पण विचारले तुम्हाला रस्ता सांगून देते. हे सरळ एकच रस्ता पुढे जाते. तर चला आपण जाता जाता कोणता कोणता गाव लागतं ते पण सांगणार आहे, लोकेशन पण सांगणार आहे. तर मित्रांनो, फायनली अर्धा रस्ता येऊन गेले मी. घरातून मी 11 वाजता निघाले, आता 12:30 वाजले आणि सध्या मी आहे गाणेगाव पा, अर्धा रस्ता पा. आणि बघू शकतो लोकेशन वगैरे सुनसान आहे. इथे तुम्हाला जर गाडी वगैरे खराब होऊन जातील तर कोणी मदत करायला येणार नाही. पानसाळ झाले पण मदत करायला येणार नाहीये. बघू शकतो लोकेशन बघू शकतो आणि तापमान भरपूर आहे. Welcome to Gangane, Shri Chhatrapati Shivaji महाराजचे किल्लावर. तर मित्रांनो, फायनली आपण येऊन गेले श्री छत्रपती शिवाजी महाराजचे किल्ला. माझ्या पाठीमागे बघू शकतो जे डोंगर आहे तिथे किल्ला आहे. किल्ला असं खाली तिथे छोटा काशी आहे. छोटा काशीमध्ये तुम्हाला सगळं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला जमणार आहे आणि तिथे तलाव पण आहे, आंघोळ करायला पण भेटणार आहे. तो आपण पहिले तिथे जाऊ, पहिले छोटा काशीमध्ये दर्शन करू 12 ज्योतिर्लिंगाचे, त्यानंतर वरती जाऊ. तर चला मित्रांनो, आपण जाऊ वरती, जाऊन दर्शन करू. आणि जवळपास तिथे 600 ते 700 पायरी आहे, तर आपण पायी पायी जाऊ. आणि आता तापमान भरपूर आहे, 1 वाजले, मला थोडा चक्कर पण येऊन राहिले, सकाळपासून थोडा छाती पण दुखत होता.
तर मित्रांनो, फायनली आता आपण पोचलो इथे गाळणे. पाठीमागे जे डोंगर बघून राहिले तिथे श्री छत्रपती शिवाजी महाराजचा किल्ला आहे, तिथे दर्शन करू. त्याचे पहिले इथे आपण इथे मंदिर आहे, इथे छोटा काशी म्हणून ओळखले जाते. 12 ज्योतिर्लिंग आहे आणि बरंच महर्षीचे पुत्र आहे, ते आपण थोडं दाखायचं प्रयत्न करू पहिले, त्यानंतर किल्ल्यावर जाऊ आणि दर्शन करू. तर मित्रांनो, हे तालुका आहे मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा. थोडा जर माहिती देणार आहे दोन शब्दामध्ये मंदिरबद्दल, थोडा किल्ल्याबद्दल.
इथं फार पूर्वी एक आनंदनाथजी महाराज राहत होते. हो, त्याच्यानंतर इथं छोटंसं गणपती मंदिर होतं. ते इथं पहिले काहीही नव्हतं, पण आनंदनाथ महाराज जे ज्यावेळेस इथं आले त्यांच्या काळात इथं फक्त पूर्ण जंगल होतं.
अच्छा.
इथं काही नव्हतं. त्याच्यानंतर मग हे सर्व काही घटना आनंदनाथ बाबांनी काही कृपा झाल्यामुळे हे सर्व त्यांना घडलं. त्यांना ब्रह्मस्वरूप असे लोक मानतात.
अच्छा अच्छा.
ते हरिद्वारचे पंतप्रधानमंत्री झाले होते.
अच्छा.
इथलेच ते नाथ.
अच्छा, त्यांच्या काही छबी पुतळा वगैरे काय आहे का?
हा ना, मग समाधी आहे खाली.
अच्छा, मध्ये समाधी आहे खाली.
हां, मंदिरात खाली.
अच्छा, आणि हे छोटा काशी म्हणून पण ओळखले जाते काय 12 ज्योतिर्लिंग?
हां हां, 12 ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जातं आणि भक्तिधाम मुक्तिधाम बनवलेलं आहे.
अच्छा, आणि जे पाठीमागे श्री छत्रपती शिवाजी महाराजचे जे किल्ला आहे त्याच्याबद्दल काही दोन शब्द वगैरे?
ते याच्यावरून आलेले, चित्तोडवरून आलेले राजपूत होते. हो, ते राजपूतांना हे फक्त इथं म्हणजे सांभाळ करण्यासाठी एक पहिले एक चौकी होती.
अच्छा.
सर्व तालुक्याची जिल्ह्याची अशी मोठी चौकी असते ना, तशी इथं पहिले एक जिल्हा प्रकारची चौकी होती.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. बरोबर.
तर इथं ते संरक्षणासाठी आले होते. मग ते इथंच त्यांचं निदान झालं.
अच्छा.
त्यांचे नाव जयसिंग राजपूत होतं.
अच्छा.
बडोद्याहून आलेले.
अच्छा. इथे तुम्हाला 12 ज्योतिर्लिंग दिखायला मिळणार आहे, बघू शकतो इथे. आता 1 वाजले, तापमान जास्त आहे, त्यामुळे मी बिलकुल घाई नाही करणार. हळूहळू माझ्याकडे जेवढे होईल तेवढंच करू. मला तब्येत चांगली नाही आहे. सकाळी मला छाती दुखत होता, डोकं पण दुखत होता. त्यानंतर म्हटलं जाना आहे तो जाना आहे, जो होईन ते होईन. तो फायनली मित्रांनो इथून सुरुवात होते रस्ता. ऐसा आहे, पायरी नाही आहे, पायरी खूप खराब आहे. असा वरून हळूहळू आपल्याला वरती जाणं आहे, जो होईन ते. तो पहिले जाऊ आणि तुम्हाला एक एक करून देखायचं प्रयत्न करू. बॅगमा मी काहीच घेतलं नाही, नुसतं एक पाणी बॉटल घेतलं. पाणी बॉटल पाहिजेच वरती गेलं की. थोडासा मी पाय पाय आलं तर साथीमा दम घाबरते. चालायला काही अडचण नाही येणार, हळूहळू आपण चालू. आणि पहिला मुद्दा, मी आजारी आहे. सकाळीपासून मला छाती दुखत होता, डोकं दुखत होता, श्वास घ्यायला थोडा त्रास होते, पण म्हटलं जाऊ आपण. आता बी सुद्धा छातीमा दरदर होते. आपण काय करू, थोडा थोडा जाऊ आणि थोडा बसून घेऊ. तिथे जर मला तब्येत बिघडलं तर कोणी देखायला येणार नाही. फक्त सोबत मी एक पाणी बाटली घेतलं आणि पॉवर बँक घेतलं. आणि असा नसीब आहे माझा, जे पॉवर बँकचं कॉर्ड होता, आयफोनचे जे कॉर्ड होता, ते रस्त्यावर पडले, हरवले. आता जर थोडा टाईम जर चार्जिंग संपले ते बी सुद्धा अडचण येऊन जाणार आहे. तो चला आपण हळूहळू जाऊ वरती. बिलकुल घाई नाही, हळूहळू, जेवढे हळूहळू जमीन आपल्याला गच्ची उंचावर जाणं आहे. बघू शकतो. सुरुवातचे एक नंबर गेट आहे, एक नंबर गेट आहे. सावली पण आहे, दिल एकदम गार्डन गार्डन वाटते मला. पण पुढे ऊन आहे, मजा येते मजा. एकटा आहे पण मजा येईल नाही. कसा दिसतं वरती महादेवना मंदिर पण आहे, महादेवना कृपा आहे, दर्शन होईन जर कृपा राहिलं तर, नाही तर अर्धे रस्ता मा खलास. आणि इथे काहीतरी नवीन बांधकाम होतं असं वाटतं, संडास बाथरूम वगैरे असं काहीतरी. इथून पायरी बघा कसं पायरी आहे, कसं आहे पायरी. हो, फक्त थोडा ऊन सावली पाहिजे होता. दिमाग शांत ठेवायचं. इथं छोटा किल्ला आहे, रायगडचे किल्ला म्हणा, बाकी हरिहर फोर्ट म्हणा, लय उंच आहे. तिथे तर चढायला आखू जास्त तकलीफ होते. हा भाऊ देखो, असं पायरी धरून जाणं आहे. इथून किती डिग्री आहे? जवळपास 70 डिग्री ढलान आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज के जय. इथे थोडा जास्त अडचण आहे, एकदम शांत दिमाग मा जाणं आहे. आणि थोडासा गेलं की उठे सावली आहे, सावली में आपण भेटू. हा देखा. हो, मजा आहेस पण जीव पण जास.
दुसरा गेट आहे, असं चार गेट लागणार आहे. फायनली आपण येऊन गेले अर्धी रस्त्यावर. आपल्याला वरती जाणं आहे, तिथे जाणं आहे. तापमान भरपूर होता, थोडा थोडा हळूहळू चालून राहिलो आणि थांबून राहिलो. सोयी नाही आहे, पण काय करते, नांद आहे, नांद पुरा करणार होता. हे तिसरा नंबर गेट आहे. म्हणजे सुरक्षा व्यवस्था किती भारी होता विचार करा. हे दुसरा नंबर होता. वा, बघा इथे बसायला जीव घाबरून राहिलाय खाली. एक तर सकाळपासून छाती दुखत होता, चक्कर येत होता, रिकामा काम बिलकुल नाही. पण इथे मी फोटो काढला होता, डीपी मध्ये फोटो आहे, इथे काढला होता. ओ आनंद पण येते, पण घाण पण फाटून राहिले तिथे बसायला. मित्रांनो, इथे गुफामध्ये भोले बाबा आहे, भोले बाबाचे आपण दर्शन करू. बघू शकते त्या गुफा आहे. हरे हरे महादेव. बघा गुफा. हा हे गुफा आहे आणि इकडे पण बघा पूर्ण गुफा. इकडे गुफामा पाणी आहे, इकडनं बाजूला पण गुफामा पाणी आहे. बघा पूर्ण गुफा आहे. जर इथे एवढे मजा येत आहे तो रायगड किल्ल्यावर गेलं तर किती मजा येणार आहे.
इकडे पण गेलो. तुम्ही कुठून आले?
पारोरा.
बरोडा.
हा
इकडं लांब.
इथला रस्ता भाऊ लय खराब आहे. येऊन गेलं जवळपास. आता वरती सावली नाही आहे, शेवट शेवट आहे, 10% बाकी आहे. त्यामुळे मी इथे बसून गेले, थोडा इथे आराम करू. सातीमा ठोका कमी झाले, त्यानंतर जाऊ. इथे काहीतरी शोभा मंडप होता आणि बघा येऊन गेलो आपण फायनली. आणि इथे बघा तलाव आहे. तो फायनली येऊन गेलो वरती. वरती बघा असा एक घर आहे, काय नाव मला काही माहिती नाही आहे. आणि पाठीमागे इथे पाणीची व्यवस्था आहे, पाणी ना व्यवस्था आहे. इथे पहिले कालार नाही मारलं होता, आता सध्या कालार वगैरे मारलं. थंडगार हवा आहे. आणि बघा मागचे व्ह्यू वगैरे बघा, गाव आहे. तो एवढे चढायला मला 2 तास लागले, तापमान जास्त होता. छोटासा तलाव आहे, इथे खाली उतरायचे पायरी होता बघा, इथून खाली उतरायचे पायरी होता. पण लोकांनी जो खराब काम केले तिथे 200-400 पाणी बाटली फेकले, हे गलत केले, मी याची निंदा करतो. कोणी येऊन असं पाणी बाटली तिथे फेकू नको, पाणी तिथे आहे, कुठल्याही प्राणीला काम येऊ शकतो. तो मित्रांनो ह्याच होता नाशिक जिल्हामा मालेगाव तालुकामा श्री छत्रपती संभाजी महाराजचे छोटासा एक किल्ला आणि दुर्ग. तो तुम्ही पण या विजिट करा, लोकेशन मी देऊन देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय खानदेश, जय शिवराय.